न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण अ, या ठिकाणी माजलगाव विधानसभाची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये अ, भरपूर प्रमाणात उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण माजलगाव मतदारसंघात आलेलो आहे, चिंचवण या ठिकाणी. तर आपण अ, मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. तर आपण अ, बघूया या ठिकाणी युवा नेते चिंचवणचे इसाक शेख आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊन या. तर अ, आपल्याला कोण उमेदवार निवडून यावा असं वाटतं?
तर आम्हाला वाटतं आडसकर साहेब निवडून यावं, कारण की आडसकर हा आडसकर साहेब हे असे माणूस आहेत की त्याने ते काम करू शकतात त्या माजलगाव मतदारसंघात. रस्त्याचा प्रश्न आहे, इथं खूप रस्त्याचा प्रश्न आहे. रस्ता बघा आमचा वडोणी ते टेटेगाव खूप खड्डे ते आमच्यामध्ये. गेल्या दहा वीस वर्षापासून जे आमदार निवडून दिला ते आमदारांनी अजून काही कामच केले नाही.
तर अ, म्हणजे अ, पहिल्या आमदारांना काय काम केले तर काही नाही असं काही?
काहीच काम केले नाही. तर काय नाही, नुसते पुढाऱ्याची कामं केली तर बाकी काय नाही.
तर अ, आडसकर साहेब निवडून आले तर काय कामं करतील अशी तुमची अपेक्षा आहे?
आडसकर साहेब हा निवडून निवडून आले तर हे रस्त्याचे कामं करतील, दवाखान्यातले काय कामं आहेत, अ, पंचायत समितीचे काय कामं, सगळे तलाठीमधले तलाठीचे कामं होतील, सगळे होतील कामं.
तर अ, या ठिकाणी अ, रमेश आडसकर साहेब तुतारी शरद पवार गटात प्रवेश केला, त्याबद्दल थोडं काय सांगाल?
आता प्रवेश तर केला, आता ज्यांचं त्यांचं आहे, आता कसं तिकीट तर भेटलं नाही तरी आम्ही अपक्ष उभा राहिलो. अपक्ष तरी अपक्ष आहे, अपक्ष असून सध्या पक्षसारखेच आमची सध्या अ, केस आहे या माजलगाव मतदारसंघात.
बहुजन विकास मोर्चाचे अ, अध्यक्ष बाबुराव पोटभरे यांनी काल तुम्हाला पाठिंबा दिलाय, तर त्या त्यांच्याबद्दल थोडं मत.
हा, पोटभरे साहेबांनी आम्हाला जे पाठिंबा दिला आहे तर खूप अजून आमची एक, अ, ताकद वाढली या मतदारसंघात. आम्ही आता नक्कीच अ, निवडून येणार आहोत.
अ, तर आडसकर साहेब आपल्या डोंगर पत्त्यावर प्रचार करतात, तर अ, त्याबद्दल जनतेच्या मनात काय त्यांची अपेक्षा?
हा, जनतेकडून तर जनतेच्या तर अपेक्षा भरपूर आहेत, पण अ, अपेक्षा स- साहेबांनीच सगळ्या सांगितलं तुमचं जे आहे ते आम्ही करून टाकू. त्यांनी साहेबांनी सध्या साहेबांनी सगळ्या अ, गावागावात त्यांनी नंबर पण दिलाय त्यांचा. असा कोणता आमदार आहे की ते नंबर देतो?
त्या भारतीय लोकसेने.